सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कुठल्याही प्रकारच्या प्रलोभनाला बळी न पडता निर्भीड व निपक्षपणे मतदान केल्यानेच लोकशाही अधिक सक्षम, प्रगल्भ व विश्वासार्ह बनते. लोकशाही प्रक्रियेत मतदारांचा सक्रिय सहभाग हा कणा असून प्रत्येक मतदाराने आपल्या मतदानाचा पवित्र हक्क बजावणे अत्यावश्यक असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयात सोळाव्या राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब गीते, उपजिल्हा निवडणूक अधिकारी दत्तात्रय कवितके, तहसीलदार श्वेता संचेती, तहसीलदार संजय शिंदे, नायब तहसीलदार विशाल सदडापूर, पेमराज सारडा महाविद्यालयाचे प्राचार्य प्रमोद तांबे, ज्येष्ठ पत्रकार महेश देशपांडे आदी मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर आशा पुढे म्हणाले की नवमतदारांना मतदान प्रक्रियेत सहभागी करून घेणे, त्यांची मतदार म्हणून नोंदणी करणे व लोकशाही मूल्यांची जाणीव करून देणे हाच राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्यामागील मुख्य उद्देश आहे. पंतप्रधान नरेंद्र modi यांनी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचा जो संकल्प मांडलाय त्याच्या पूर्ततेसाठी येत्या पंचवीस वर्षात देशाच्या आर्थिक, सामाजिक व लोकशाही विकासाची जबाबदारी युवा पिढीवर आहे असल्याचंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. भारताची लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. निवडणूक आयोगाला मिळालेले घटनात्मक अधिकार, स्वायत्तता व निपक्ष निवडणूक प्रक्रिया यामुळेच आपल्या देशाची लोकशाही आज जागतिक पातळीवर आदर्श मानली जात आहे. या लोकशाहीला अधिक बळकट करण्याचे काम आपण प्रत्येकजण आपल्या मतदानातून करू शकतो असंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. प्रास्ताविकात उपजिल्हा निवडणूक अधिकारी दत्तात्रय कवितके म्हणाले की सन दोन हजार अकरा पासून दरवर्षी पंचवीस जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिन साजरा केला जातो. निवडणूक आयोगाला मिळालेले घटनात्मक अधिकार, संरक्षण व त्यातून पार पडणाऱ्या निपक्ष निवडणुकांमुळेच स्वातंत्र्यानंतर भारतीय लोकशाही आजही भक्कमपणे उभी आहे. प्रत्येक मतदाराने आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाही अधिक समृद्ध करावी असे आवाहन त्यांनी केलंय. प्रमुख व्याख्याते प्राचार्य प्रमोद तांबे यांनी भारतीय लोकशाहीचा स्वातंत्र्योत्तर प्रवास या विषयावर सखोल मार्गदर्शन केलंय. ज्येष्ठ पत्रकार महेश देशपांडे यांनी लोकशाही व माध्यमांची भूमिका यावर विचार मांडलाय. कार्यक्रमात भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्या संदेशाची चित्रफीत दाखवण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते नवमतदारांना मतदान ओळखपत्रांचे वितरण देखील करण्यात आले. तसेच उपस्थितांनी मतदानाची शपथ घेतली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अमोल बागुल यांनी केलंय, तर तहसीलदार श्वेता संचेती यांनी आभार मानले. यापूर्वी राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. उपजिल्हा निवडणूक अधिकारी दत्तात्रय कवितके यांच्या हस्ते रॅलीचा शुभारंभ झालाय. गुलमोहर रोडवरील आनंद शाळेपासून सुरू झालेली ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयात समारोप झालाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.